सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानं शाळेत प्रवेशासाठी विविध दाखल्यांची आवश्यकता असते. हे दाखले मिळण्यास विलंब होतोय, त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी आवश्यक सर्व प्रकारचे दाखले वेळेत द्यावेत अशी मागणी इचलकरंजीतील भाजपनं प्रांताधिकाऱ्यांकडे केली आहे. शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेशासाठी उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला यासह विविध दाखल्यांची आवश्यकता असते. हे दाखले वेळेत मिळाले नसल्यानं विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये, प्रवेश मिळण्यास अडचणी येऊ नयेत म्हणून सर्व प्रकारचे दाखले वेळेत द्यावेत अशी मागणी भाजपनं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. शिष्टमंडळात महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे, नीता भोसले, नागुबाई लोंढे, उत्तम चव्हाण, राजेश रजपुते, दीपक पाटील, उमाकांत दाभोळे, अनिस म्हालदार, प्रदीप मळगे, अमित जावळे, म्हाळसाकांत कवडे, मोहन कुंभार यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांचा समावेश होता.